नवरात्र पर्वावर गरबा महोत्सव दोन हजार पंचवीसचे भारतीय जनता पार्टी महानगरच्या वतीने आयोजन. महाउत्सवात पाच हजार महिलांचा सहभाग असणार. पत्रकार परिषद संपन्न. आज दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ललित माळी व प्रियंका माने यांनी पत्रकार परिषद घेऊन कार्यक्रमाबाबत माहिती दिली. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी धुळे महानगरच्या वतीने गरबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. अधिक माहिती देताना सांगितले.
घेतला होता, ज्यामध्ये चार हजारहून जास्त महिलांनी एकसाथ घुमर सादर केलं होतं. जे राजस्थानचं लोकनृत्य जे आहे ते सादर केलं होतं आणि आपली महाराष्ट्राची लेझिम, म्हणजे आपण राजस्थान आणि मी महाराष्ट्र एकत्र जोडून आम्ही चार हजारपेक्षा महिलांनी एकसाथ पूर्ण पारंपरिक पोशाख घालून ते नृत्य केलेलं होतं आणि त्याचं वर्ल्ड बुक ऑफ लंडनमध्ये नाव गेलेलं होतं. तीच सगळ्या गोष्टी बघून ललित दादाने सांगितलं की आपण धुळ्यात का अशी संकल्पना करावी नाही, जसं नवरात्री सुद्धा येत आहे, तर त्याच्यामुळे धुळे गरबा महोत्सव ह्या अंतर्गत आम्ही आता इथं गुजरात आणि आपण जे आपलं गरबा पण आहे आणि त्यासोबत आपण स्वरक्षण, म्हणजे जसं एक स्त्री जी असते ती आपल्या परंपरा किंवा संस्कृतीला जसं जोपासते, त्यासोबत ती संरक्षणासाठी, तिच्या सिक्युरिटीसाठी कोणावरती अवलंबून नसावी. त्यामुळं आपण एक कंबाईन संस्कृती सुरक्षा महासंगम अशा थीम अंतर्गत आपण हा पूर्ण नवरात्र उत्सव जो आहे तो आपण करणार आहोत.
आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या सेवा पंधरवाडा वाढदिवसानिमित्त होणाऱ्या सेवा पंधरवाड्यामध्ये आम्ही नवरात्र उत्सव धुळे गरबा महोत्सव दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमाला आम्हाला मार्गदर्शन शहराचे आमदार माननीय अनुप भैया, तसेच जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर, तसेच माजी आमदार बाबासाहेब कुणालजी पाटील यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम आम्ही घेत आहोत. सतरा तारखेला सतरा ते एकवीस कार्यशाळा म्हणजे गरबा कसा खेळायचा, तसेच स्वरक्षणा महिलांनी स्वतःचे स्वरक्षण कसे करायचे याचे कौशल्य त्या ठिकाणी शिकवलं जाणार आहे. केशरानंद गार्डन नगावबारी चौफुली सायंकाळी चार ते सहा, तसेच बावीस ते तीस महर्षी व्यासनगर जी टी पी स्टॉप येथे नवरात्र उत्सव होणार आहे.
महोत्सव केला होता, ज्याच्यामध्ये पाच हजार महिलांनी एकसाथ घुमर सादर केला होता आणि महाराष्ट्रात लेझिम आणि त्याचं वर्ल्ड बुक ऑफ लंडनमध्ये नाव गेलं होतं. त्याच पद्धतीने धुळे गरबा महोत्सव अंतर्गत आपण सेम ह्या नवरात्रीमध्ये आपण संस्कृती सुरक्षा महासंगम ह्या थीमच्या माध्यमातून आपण एक महिला जशी संस्कृती जोपासते, त्यासोबत तिचे स्वरक्षण पण करणं हे तिला जमलं पाहिजे. जसं संस्कृती ही मुळाशी जोडते, तसं स्वरक्षण हे आत्मनिर्भर बनवतं आणि एक आत्मविश्वास प्रदान करतं. सो हाच थीम धरून आम्ही पाच दिवसाची कार्यशाळा केलेली आहे. ती केशरांतन मंगल कार्यालयाला असणार आहे चार ते सहामध्ये संध्याकाळी. त्यानंतर नऊ दिवसाचा नवरात्री पर्व जो असणार आहे तो विशिष्ट वेगवेगळ्या पद्धतीने लाईव्ह बँड माध्यमातून करणार आहोत. जसं पुणे, मुंबई, गुजरातमध्ये होतं त्याच पद्धतीने आपण इथं करणार आहोत. आणि शेवटच्या दिवशी तीस तारखेला अभिनेत्री ज्या आहेत अश्विनी महांगडे आणि बाकी उपस्थित मान्यवरांच्या समोर एक साथ सगळ्या हजारो महिला पारंपरिक गुजराती पोशाख घालून गरबासुद्धा करणार आहे आणि स्वरक्षणाचं जे कौशल्य त्यांना शिकवलं गेलेलं आहे कार्यशाळेमध्ये ते सुद्धा करणार आहे.